आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रश्न सुटेपर्यंत माघार घेणार नाही, बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याची एल्गार करण्यात आला. त्यासाठी आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार आमशादादा पाडवी यांनी आंदोलनस्थळी भेट दिली असता त्यांना निवेदन देण्यात आले. शिष्टमंडळात कार्याध्यक्ष युवराज दैसाने, संघटनेचे नेते सचिव राजू पाटील व नंदुरबार जिल्ह्यातील प्रकल्पातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या.
मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही? अरे, कोण म्हणतो देणार नाही? राठोड साहेबांची दादागिरी, अरे राठोड साहेबांची दादागिरी, आणि अशा राठोडचं करायचं काय? अरे, चुकीचा मेसेज पाठवणाऱ्या राठोडचं करायचं काय? आता ऐकलं, राठोड बेपत्ता आहे म्हणे आज. आणि आता बाया त्या बोंबलत होत्या, पाच रुपयाचा कढीपत्ता. आवाज कमी झाला बरं दादा. बोलवतो माझे सर्व बहीण बहीण आहे, लाडकी बहीण, सर्व लाडक्या बहीण आहे, या कार्यक्रमामध्ये आनंद घ्या, कारण रॅली सुद्धा आहे आणि कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये आले तर आमच्या बे जसं आता तुम्ही आले, तुम्हाला लागतं दादाही आला पाहिजे, तुमची छाती फुलून जातो. तसे माझे मुख्यमंत्री लाडकी बहीण जर आले तर माझी बी छाती फुलून जात, सगळ्या बहिणी आल्या. आपण त्या कार्यक्रमामध्ये एक आदिवासी समाजाचा आहे आणि म्हणून सर्व भाग घ्या या आणि त्याच्यात आनंद घ्या. सर्व हे कटकटा चालत राहणार. आपण जिवंत आहे तोपर्यंत मला पैसे भेटले नाही, मला पगार भेटले नाही, मला तारात देतात, ते सगळंच राहील. पण एक दिवस तरी समाजासाठी द्या. समाज काय करतो आहे त्याच्यावर बघा, नाही तर आपण फक्त माझे मुले, माझी पगार याच्यावर नाही, आपल्याला त्याच्याबरोबर समाज काय करतो ते सुद्धा आपण बसून बघ.